हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
हो ताई, आता आपण जर पाहिलं तर मराठा समाजाच्या वतीने छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि तसं जर पाहिलं तर ही मागणी तुम्ही या अगोदर पण केली होती, पण आता तुमच्या या मागणीला सर्व मराठा समाज सपोर्ट करत आहे, याबद्दल मग तुम्ही तुमचं मत काय द्याल?
दिलीच पाहिजे, कारण संविधानिक पदावर बसून कुठल्याही एका जाती धर्मासाठी आपण भांडू शकत नाही ताई.
हो.
आणि यांना भांडायचंच असेल तर मग यांनी भूमिका स्पष्ट करावी, राजीनामा द्यावा आणि जरांगे पाटलांसारखी भूमिका घ्यावी, है की नाही?
हं. हो. हं.
आणि कोणी कोणाचं आरक्षण घेतलं आणि कोण कोणामध्ये आलंय हे सिद्ध झाले ताई.
हं. हो.
1994चा GR वरून हे सिद्ध होणार आहे. तुम्ही जर मराठ्यांना विरोध करणार असेल आरक्षणाला तर मग आम्ही पण 94चा GR रद्द व्हावा याची मागणी करू.
हं, हं.
आणि कंटिन्यू तुम्ही विरोध करता आहे, तुमचे वरिष्ठ तुम्हाला सांगत आहे तरी तुम्ही ते ऐकत नाही.
हो.
आतापर्यंत तुम्ही जो काही भ्रष्टाचार केलाय, जो काही काळा पैसा तुम्ही जमा केलाय त्याच्यावरती तुमच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे, केस पण चालू आहे, तुम्ही जामीनवर बाहेर आहात, तुम्हाला मंत्रिमंडळातही स्थान मिळालेलं आहे.
हं.
मग तुम्ही सुखाने खा ना, कशाला उगाच आडव्यात बोटं घालता.
हो. हं.
आता असं झालंय ताई की जरांगे दादांनी खुट्टा जो लावलाय ना, आता यांच्या बापाच्यानं तो उपटला जाणार नाही.
हं.
आणि हे उपटायला गेले आणि तिथली माती उकरायला गेले का हे उघडे पडणार आहे ताई, पण तो खुट्टा उपटला जाणार नाही.
हं. हो.
आणि मराठा समाजाला तुम्ही हलक्यात घेऊ नका, अजूनही आम्ही सांगतो आहोत.
हं.
आणि मराठा समाज जर पुन्हा खवळला ना तर मग आवरता आवरता नाकी नऊ येईल.
हो.
आणि त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे आणि त्यांच्या वरिष्ठांनी पण त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण तो सुधारण्याच्या मनस्थितीत नाहीये. आता म्हातारपण आलंय, डोकं चालत नाहीये त्या माणसाचं.
हं.
आणि संविधान काय आहे, घटना काय आहे, डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेला तो चॅलेंज करत आहे थोडक्यात, है की नाही?
हं. हो.
आणि याचं गांभीर्य सरकारने लक्षात घेतलं पाहिजे आणि त्वरित त्यांच्या राजीनामाची मागणी केली पाहिजे सरकारने. आणि समय समय म्हणजे समयनी त्यांना दाखवलं आहे आणि इंटिमेशन पण दिलेले आहे.
हो.
आता समय म्हणजे काय, है की नाही?
हं. हां.
समय म्हणजे काय, त्यांच्याच वरिष्ठांनी त्यांना चेतावणी दिलेली आहे की आपल्याला हे कृत्य शोभत नाही, तुम्ही मराठा समाजाच्या नादी लागू नका, आरक्षणाला ते पात्र आहे, कायदेशीर ते लढले आणि जिंकलेही.
हं. हो.
वारंवार तुम्ही तेच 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 बोलताय म्हणजे तुम्ही तुमचा मूर्खपणा हा दाखवता आहात जगासमोर, है की नाही?
हं. हो.
सुखाची तुम्हाला जर दुःखात घालायची असेल तर मग बघा, घ्या अंदाज मराठा समाजाचा, है की नाही?
हो, नक्कीच. हो. ताई, आपण जर पाहिलं तर आता संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण तापलेलं असताना म्हणजे मराठा आरक्षणाविषयीचं जे वातावरण आहे ते संपूर्ण राज्यभरात तापलेलं आहे आणि आता भुजबळांनी एक आव्हान केले नवीन की मराठा आरक्षणाच्या सपोर्टमध्ये जे जे आमदार असतील, खासदार असतील तर त्यांना तुम्ही मतदान करू नका, असं आव्हान त्यांनी ओबीसी समाजाला केले. मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, तुम्ही महाराष्ट्राचे बाप लागून गेले का? तुम्ही कोण सांगणारे कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही?
हं.
ज्यांनी सपोर्ट केला त्यांना मतदान करायचं नाही आणि ज्यांनी विरोध केला त्यांचं काय करायला पाहिजे?
हो.
त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर उचलून फेकायला पाहिजे, आहे की नाही?
हं.
अहो, तुम्हीच कसे निवडून आले ते आम्हीच विचारात आहे.
हो.
त्या येवलेकरांनी तुम्हाला कसं निवडून दिलं आणि काय निवडून दिलं हे जर उघडं झालं ना ताई, तर हा माणूस महाराष्ट्रात सुद्धा दिसणार नाही तुम्हाला कुठे.
हो. हं.
यांनी ना जरा तोंडाला लगाम घालावं आणि शब्द जपून वापरावे मराठा समाजाविषयी.
हो.
म्हणजे यांना पहिल्यापासून मराठ्यांचा द्वेष आहे आणि मराठ्यांच्या मतांवरतीच हे लोक निवडून आलेले बघ ताई.
हो, बरोबर. हो. तरी आता मुंबईनंतर दिल्लीला जाणार असं वक्तव्य आपल्या मनोजदादांनी केलेलं आहे आणि दिल्लीला यासाठी जायचंय की फक्त तिथे एक मराठा अधिवेशन तयार करायचं किंवा अधिवेशन भरवायचंय, परंतु यावर सुद्धा लक्ष्मण हाकेंनी टीका केली. आता दादांचं जे मुंबई नंतर दिल्लीला जाण्याचं जे त्यांनी वक्तव्य केलं यामध्ये आपला कुठलाही स्वार्थ नाहीये किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचं आंदोलन तिथे करायचं नाहीये, तरी सुद्धा लक्ष्मण हाकेंनी पुन्हा एकदा त्यावरती टीका केली की दिल्लीलाच काय तर यांनी अमेरिका असेल किंवा मग भारताच्या बाहेर कुठल्याही इतर देशामध्ये जावं, यावरती तुमचं मत काय?
ताई, कुत्रा आणि वाघ याच्यातला फरक कळतो ना समाजाला किंवा लोकांना, आहे की नाही?
हं. हो. हं.
कुत्रं किती भुकलं पण ती वाघाची बरोबरी नाही करू शकत. किती यांनी आडवे तिडवे फटके मारले आणि किती वक्तव्य केलं पण याला कोण गिनतंय का?
हो, बरोबर.
यांनी आधी वक्तव्य केलं होतं जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये येऊन दाखवावं.
हं. हो.
मुंबईमध्ये आले पण मुंबईत पाये रावला आणि खुट्टाही लावून दिला.
हं.
हा, गणेश विसर्जन म्हणे तिकडेच त्यांचं आम्ही मुंबईच्या बाहेर करायला सांगू त्यांना, आहे की नाही?
हो.
आणि जरांगे पाटील गणपती बाप्पाला घेऊनही आले आणि दाखवलं पण.
हो. हं.
काय केलं यांनी? काय यांचं वक्तव्य खरं ठरलं त्यावेळेस? आणि मराठे कुठेही जातील, कोणाच्या बापाची जहागिरी नाहीये, बरोबर आहे की नाही?
हं. हो.
आणि मराठ्यांच्या नादाला लागाल तर तुमचं होतं नव्हतं तेवढं सगळं उघड होणार आहे. तुम्ही पैसे घेतात लोकांकडनं, काय काय करतात, कसे कसे उद्योग करतात. एकीकडे म्हणतात माझं अकाउंटच नाहीये. जर अकाउंट नाही तर मग चेक बाउन्सच्या केसेस कशा काय लागल्या तुमच्या?
हं.
मग ते अकाउंट कोणाचं होतं?
हो.
कोणाचं अकाउंट होतं मग ते? तुमचं नव्हतं ना. मग तुमचे चेक बाउन्स झाले, त्याचे केसेस पेंडिंग आहे तुमच्या, तिकडे जरा लक्ष द्या.
हं.
आणि जरांगे पाटील अशिक्षित आहे याच्याशी तुम्हाला काय कर्तव्य आहे, हे की नाही? आणि मला माहिती आहे जरांगे पाटीलांचा विचार चांगला आहे, समाजाप्रती त्यांनी तळमळीने जे काम केलेलं आहे ते कोणाला जमलं नाही.
हो.
आणि शिक्षित लोकांपेक्षा आमचा अडाणी नेता आम्हाला चांगला वाटतो आहे आणि आज देवाच्या जागी आम्ही त्याला पूजतो आहे.
हं.
या मूर्खांच्या नादी लागून आहे ना ताई, आम्ही दादांची साथ कधीही सोडणार नाही.
हो.
आणि दादांनी आम्हाला परराष्ट्रात जरी बोलवलं तरी आम्ही दादांच्या मागे जाणार आहे. आणि याला हा एवढा शिकलेला आहे, ठीक आहे, आमचा नेता कमी शिकलेला आहे, मग त्याला राहू दे महाराष्ट्रात, तुझा देशाच्या बाहेर, तू गाजव तिकडं आफ्रिका आणि अमेरिका, आम्हाला तुझ्याशी काही घेणं देणं नाही.
हं.
उगाच आडव्यात घुसशील तर मग दाखवून देऊ आम्ही मराठे काय असतात म्हणून.
हो, नक्कीच. त्यांनी मराठा समाजाविषयी तर अनेक टीका केलेल्याच आहेत, परंतु दादांविषयी सुद्धा त्यांनी अनेक वक्तव्य केलं. या अगोदर सुद्धा आपल्या लेकीबाळींवरती सुद्धा वक्तव्य केलं, तेही आपण रेकॉर्डिंगच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवलं ताई. आणि त्यामध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका पार पाडली की आपल्या भगिनींचं, आपल्या मराठा समाजाच्या वतीने जे काही आपल्या भगिनींचं मत होतं तेही तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मांडलं, त्याबद्दल खरोखर धन्यवाद ताई.
आणि कसं आहे माहिती का ताई, प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते आणि मर्यादेचं उल्लंघन जेव्हा जेव्हा होतं ना त्यावेळेस इतिहास घडतो, आहे की नाही.
हो, बरोबर.
आणि मराठ्यांच्या स्त्रियांना तुम्ही हलक्यात घेऊ नका.
हो.
त्यांच्या हातात बांगड्या आहे, बांगड्या, आणि बांगड्या भरलेली हात जेव्हा तलवार उचलतात ना तेव्हा खूप मोठा इतिहास घडतो आणि परिवर्तन घडतं.
हं. हं. हो. हो.
त्याच्यामुळे मराठ्यांच्या स्त्रियांच्या तर नादाला तुम्ही लागूच नका. आणि तुम्ही तुमचं बघा ना, जे मिळतंय ते गपचूप खा, आहे की नाही.
हं.
आणि कुठून काय भेटतंय, कोणाची सुपारी घेतली आहे, काय गाणे वाजवत आहात तुम्ही. तुम्हालाच जर बुद्धी नाहीये तर तुम्ही का मूर्खाचे धंदे करताय आणि का दादांच्या मागे लागताय, आहे की नाही.
हो, हो, बरोबर ताई.
आणि दादांना काय कलेक्टर व्हायचं नाहीये, आहे की नाही.
हं.
पण त्यांचा विचार आणि त्यांची विचार करण्याची जी भूमिका आणि मराठा समाजासाठी जो काही त्याग केलाय त्यांनी ताई, तो कोणीही करू शकत नाही.
हं. हो.
आणि त्यांची बरोबरी करायला यांना आहे ना 7 जन्म घ्यावे लागतील दादांची.
हो, हो, बरोबर. आणि ताई आत्ताच लक्ष्मण हाकेंनी एक वक्तव्य सुद्धा केले. त्यांनी कोयत्यांची भाषा केली की आमच्या हातामध्ये जर कोयते आले तर काय होईल, अशी भाषा सोशल मीडियावरती केलेली आहे. याबद्दल सुद्धा तुम्ही काय सांगाल?
अहो कोयते कुऱ्हाड्यांच्या भाता मराठ्यांना तरी करू नको बेटा तू. मराठी शांत बसले याचा अर्थ नाही की मराठ्यांच्या तलवारींना गंज आलेला आहे म्हणून.
हं.
आजही मराठे चांगले उत्कृष्ट प्रकारे तलवार चालवू शकतात, परंतु संविधानाला मानणारी जात आहे ही.
हो. हं.
संविधानाला मानतो, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवरती आज देश चाललेला आहे ताई.
हो, बरोबर.
म्हणून आम्ही कुठेतरी संयमाने घेत आहोत आणि आमच्या नेत्याचाच आदेश आहे आम्हाला की शांततेने संयमाने कायद्याला मानणारे लोक आहोत, नाही तर उपोषण करण्याची पण गरज नव्हती ताई.
हं. हं.
आम्ही आदर करणारे लोक आहोत आणि याचा अर्थ असा नाही की मराठे शांत बसले म्हणून मराठ्यांना हलक्यात घ्यायचं. आणि कोयते कुऱ्हाडी त्या तुम्हालाच राहू द्या,
हो.
तुमच्याच पायावर तुम्ही मारून घ्या. त्या मराठ्यांना दाखवायला जाल तर मग ते तुमच्याच गळ्यात येणार आहे. आणि प्रशासन काय करत आहे, जो माणूस शस्त्राचा वापर करून मराठ्यांना धाकात देण्याचा प्रयत्न करतो आहे, मग गुन्हा नोंदवा ना त्याच्यावरती.
कायदा आणि सुव्यवस्था कशासाठी बसली आहे? दोन जातींमध्ये तेढ निर्माण करतोय हा माणूस. वयाने आता त्यांची बुद्धी चालत नाही बरं का, आणि ते पात्र नाहीये, त्या मंत्रिमंडळात बसण्याच्या पात्र नाहीये, आता त्यांची बुद्धी चालत नाहीये आणि केसेस पण त्यांच्या रिओपन झालेले आहे आणि हळूहळू त्यांना आता छातीत कळा पण येतील, है की नाही?
हो. हो. हो.
लवकरच त्यांना पुन्हा पिठलं आणि भाकरी आणि कांदा फोडून खावा लागेल, याचा त्यांनी विचार करावा या माणसाने.
हो.
विनाकारण येणार, ज्यातलं आपल्याला ज्ञान नाहीये अशा गोष्टींचा पूर्ण अभ्यास करूनच बोलत असावं. आणि 1994 सालचं GR समोर ठेवून आणि आम्ही काही गप्प बसणार नाही ताई, हे सर्व उघडं होणार.
हो, बरोबर.
एक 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 आता जरांगे पाटलांनी जो खुट्टा टाकलेला आहे ना ताई, तो बघा आता कसा हे करतील हे लोक. आणि यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही ताई, म्हणून हे लोक आहे ना असं विनाकारण दादांची बदनामी करताय, तरी आम्ही शांत बसलेलो आहोत, दादांचा आदेश पाळत आहोत.
हो. हो. नक्कीच ताई. तर आपल्याला दादांनी जे सांगितलेलं आहे, आपण आतापर्यंत जे काही आंदोलन केलं तेही शांततेच्या मार्गाने केलं आणि आजही आपण आपल्या दादांचेच विचार मांडतो आणि त्या दादांच्या विचारानेच वागतोय. तर त्याबद्दल खरोखर धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. जय शिवराय.
हो, जय शिवराय.